अरे तू तू आता लय महत्वाचं आहेस आमच्यासाठी. शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा गेले चार दिवस आपण सगळे अनुभव घेत आहात. डोळ्याचं पारणं फिटेल आणि छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण आयुष्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहील असं हे महानाट्य आपल्या सर्वांचे लाडके आवडते खासदार अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या सर्वांच्या समोर उभं केलेलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे ही चीज काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे, पण आता देशाच्या संसदेत अगदी देशाच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांना माहिती आहे की अमोल कोल्हे काय चीज आहे. सत्व, निष्ठा, तत्व, विचार, आचरण हे ज्याचं एक असतं त्याला समाज नेहमी मान देत असतो. मान हा सहजासहजी हिसकावून मिळत नाही, मान हा हट्ट करून मिळत नाही, मान हा दगाबाजी करून मिळत नाही, मान हा सत्याने, तत्वाने, निष्ठेने मिळतो आणि तो डॉक्टर अमोल कोल्हेंनी मिळवला. याचा पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला खास अध्यक्षाचा अध्यक्ष म्हणून अभिमान आहे. मी अनेक वेळा सांगत असतो की अनेक खासदार या देशाच्या संसदेनं पाहिले, पण डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा मराठी खासदार ज्याची हिंदी अत्यंत उत्तम आहे, देशातल्या सर्व प्रश्नांवर जे खासदार संसदेत पाच वर्षाच्या कालखंडात बोललेले आहेत, देशाची महागाई असो, देशातला बेकारीचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कांद्याचा असो, ऊसाचा असो, या देशातल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाचा प्रश्न असो, या देशातल्या सर्व जाती धर्माचे प्रश्न मांडणारा या देशात एकमेव उत्तम अस्खलित हिंदी भाषेत बोलणारा मराठी खासदार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे हे मित्रांनो विसरू नका.
मी उगाच त्यांचं समर्थन करायला या ठिकाणी उभा नाही, उद्या निवडणुका असतील आणि म्हणून आज प्रचार करतोय असं भावना मनात येऊन देऊ नका. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही माझ्या तावडीत परत कधी सापडणार आणि म्हणून आत्ताच संधी घेतो. थोडा वेळ जातोय, मागून तुम्ही खुणवलं की मी लगेच थांबवतो. आपण कधीही थांबवू शकतो, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. पण आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की माणसं सहजासहजी तयार होत नाही. काही राजकारणाची बॅकग्राऊंड नसणारी, माग कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारी, एखाद्याचे वाड वडील अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, त्यांचा मुलगा म्हणून अशी कोणतीही पार्श्वभूमी नसताना डॉक्टर अमोल कोल्हे देशाच्या संसदेत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ताट मानेने उभा राहून सरकारला प्रश्न विचारू शकतात. हे डॉक्टर अमोल कोल्हेंचं मागच्या पाच वर्षात मिळवलेलं नाव कमवलेलं आणि त्यांची मोठी सगळ्यात मोठी भांडवल जर असेल तर ते तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांनी हे केलेलं काम आहे. आणि मगाशी मी मागून येत होतो, त्यांनी केलेल्या कामांचा आत येताना प्रवेशद्वारावर वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेख आहे, छोटे छोटे बोर्ड्स त्यांनी लावलेले आहेत. मित्रांनो, उद्याची लढाई ही जरा वेगळी लढाई आहे. एका बाजूने धनशक्ती आहे, साधन संपत्ती समोर तुमच्या प्रत्येकाच्या दारात येणार आहे आणि दुसऱ्या बाजूने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा स्वाभिमान घेऊन आमचे डॉक्टर अमोल कोल्हे तुमच्या दारात येणार आहे. कोणाला निवडायचं हा तुमचा चॉईस आहे. या भोसरीकरांना माझी विनंती आहे की भोसरीच्या शहरातले प्रश्न असो, पलीकडे आंबेगाव तालुका असेल, जुन्नर असेल, शिरूर असेल, अगदी चाकणच्या ट्रॅफिकचा प्रश्न असेल तरी डॉक्टर अमोल कोल्हे संसदेत तडफेने मांडतात, मंजूर करून घेऊ शकतात. आणि म्हणून आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडण्याची भाषा बोलणाऱ्यांना धडा शिकवायचा आहे, तो तुम्ही सगळ्यांनी शिकवाल अशी माझी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. वेळ बराच झालाय, आपण पुढचं नाट्य पाहण्यासाठी थांबलेला. जमलं तर परत कधीतरी आम्ही सगळे आपल्याला भेटायला येऊ. पुन्हा सगळ्यांच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हेंना लाख लाख शुभेच्छा देतो आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट आपल्या सर्वांच्या समोर जिवंतपणाने उभा केला याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जगात आता सगळ्यात लोकप्रिय मला जर काय असेल तर हे आहे तुतारी वाजवणारा माणूस.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.